गौरवने काय केलं, बर्डीवर जो मेन एरिया आहे ना मेट्रो स्टेशनचा, तिथलं सांगते मी काय झालं.
तर गाईज, विषय असा झालेला आहे, आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. मी जस्ट व्लॉग अपलोड करत होतो, ॲनालिटिक्स चेक केलं आणि जसं क्लिक केलं ना, असे फुगे फुटायला लागले एकदम. 1001 सबस्क्रायबर झालेले आहे आपले आणि हिला सरप्राईज देतो आणि ही I guess ही रडेल. तिची खुशी म्हणजे नेक्स्ट लेवल राहील. आणि कालच बड्डे झाला आणि कालच आम्ही स्वामींच्या मंदिरात जाऊन आलो. आता सकाळी जस्ट ब्लॉग अपलोड केलं, बघतो तर काय इकडे 1000 सबस्क्रायबर झालेला आहे मॅडमची आणि तिला माहिती नाही अजूनपर्यंत, ती रील्स बनवत आहे, तिला काहीच भनक नाही आहे की आपले 1000 सबस्क्रायबर झाले आणि तिची खुशी पाहाल तुम्ही. काय करताय तू?
थोडा फोटोज आणि रील्स क्लिक करतो. तू व्लॉग शूट करताय? नवीन मोबाईल नाही?
येस, नवीन मोबाईल. मी काय म्हणतो, आपणच काल स्वामींच्या मंदिरात जाऊन आलो होतो, बरोबर?
मी ते स्वामींना ना काहीच नाही मागितलं, फक्त एवढं म्हटलं की बस या वर्षामध्ये एक गुड न्यूज म्हणजे जी ज्याच्यासाठी मेहनत करत आहे तर मॉनिटाईज झाला पाहिजे, 1K पटापट सबस्क्राईब कंप्लीट झाले पाहिजे आणि सोबतच दर्शनाला जायचं आहे स्वामींच्या.
काय मागितलं तू? तू मेहनत आपण हां, असं वाटत नाही का तुला आपली गोष्ट ऐकल्यासारखं कधी ऐकतात म्हणून स्वामी?
नेहमी नेहमी, कारण जेव्हा जेव्हा मी म्हटलं आहे स्वामींना की स्वामी जरा बघा ना खूप प्रॉब्लेम सुरू आहे किंवा स्वामी तुम्हाला तर माहिती आहे लाईफमध्ये हे सुरू आहे, लगेच झटसे पट रिझन म्हणजे सोल्युशन मिळून जाते.
ऐकतात ना?
आणि इव्हन रिअल फॅक्ट सांगते मी, आज बोला विषय निघाला तर गाईज, एक टाईम असं होतं की सॅलरी यायची वाट पाहत होतो आम्ही आणि आमची सॅलरी अटकलेली होती. बस स्वामींजवळ पूजा केली आणि जस्ट पूजा नाही होत तर लगेच क्रेडिट झाली सॅलरी, म्हणजे इन्स्टंट.
त्याच दिवशी क्रेडिट झाली.
म्हणजे मला स्वामी एवढे पाठीशी उभे आहे ना.
आणि
कुठं
हे आपलं चॅनल आहे आणि janhvis Vlogचे फायनली 1001 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे.
कसे झाले पण
मलाच नाही माहीत, मी लाईव्ह काउंट लावून दिलं. मी तिथे बघितलं पहिले, लाईव्ह काउंट लावलं आणि बघतो तर काय काय झालं. ओय ओय
जास्त मेहनत केली होती, 1001 झाले.
रडत.
खरंच गाईज, मला तर बिलकुल आयडिया नव्हती की 1K subscriber complete झाले आहे आणि मला गौरवने सांगितलं.
अजून एक सरप्राईज भेटला आपल्याला खूप.
मला अजूनही विश्वास नाही होता की झाले पूर्ण. आणि मला असं वाटलं की 10 सबस्क्रायबर व्हायला खूप वेळ लागेल, खूप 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 वेळ, कारण मी
आणि एक एक सबस्क्रायबर काउंट करत होती गाईज, एक एक रोज रात्री एक सबस्क्रायबर काउंट.
मी रोज सबस्क्रायबर बघायची की माझे सबस्क्रायबर किती झाले किती झाले. सकाळी झोपेतून उठलं तेव्हा बघायची, रात्री झोपताना बघायची की गौरव ब्लॉग शूट करत होता आणि मी आतमध्ये रील बनवत होती, त्यामुळे मला काहीच माहीत नाही की एवढं कन्फर्म होतं की माझ्यावाले जे कंटेंट होते ना आवडत होते लोकांना, पण सगळे म्हणजे माझ्या याच्यावर पब्लिक एवढी येत होती पण सबस्क्राईब करत नव्हती. आणि मला माहीत होतं की माझे सबस्क्रायबर काय, मला 5 सबस्क्रायबरसाठी सुद्धा मला महिना महिना लागतो.
The next day.
So hey guys, welcome back to our new vlog. तर आज आहे स्पेशल दिवस आहे आमच्यासाठी आज.
काय आहे? ओ
काय झालं? तर आज आहे स्पेशल दिवस आमच्यासाठी, कारण की तुम्हाला माहिती पडेलच, तुम्ही बघितलंच असेल काय स्पेशल दिवस आहे. समोरची क्लिप बघितलीच असेल तुम्ही जी मी लावली होती. तर finally we are passing 1K subscriber on our YouTube channel. So thanks to all of you. म्हणजे तुमच्या सपोर्टमुळेच हे शक्य होऊ शकलं आणि ती मेहनत तर आहेच. लवकरच आपले 10K पर होईल. आणि आज थोडंसं काही स्पेशल, थोडंसं लिटल बिट बड्डेला जास्त खर्च झाला, तर यावेळेस थोडंसं लिटल बिट सेलिब्रेशन करू त्याचं. केक सांगितलं आम्ही, केक कुठून आणला काय आणला तुम्हाला सांगेलच. तर जातो आहे थोडं बाहेर आणि रिलायन्समध्ये पण जायचं आपल्याला. आता वाजला आहे 1, तर आता आम्ही निघतो. पहिले
माझी तयारी व्हायची आहे मेन महत्वाचं.
केक घेऊन येतो, मग आल्यावर सेलिब्रेट करू, परत बाहेर जाऊ, कारण की थोडं काम आहे आणखी बाकी. 4 वाजता हॉस्पिटलला जायचं. ठीक आहे, ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, इंटरेस्टिंग ब्लॉग असेल. आणि ब्लॉग जर आमचे ब्लॉग आवडत असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करू शकता. ठीक आहे.
आणि सोबतच गाईज माझ्या कुकिंगचे पण शॉर्ट भरपूर मी ब्लॉगवर चॅनलवर टाकते, तर तुम्ही नक्की बघा.
A few moments later.
तर फायनली मी झाली आता रेडी आणि आम्ही निघणार आहे आता बाहेर जायला. तर उशीर होऊन राहिला होता आणि कचरेवाला यायचा होता, सो कचरा पण टाकायचा होता, कचरा जमा झालेला होता. तर गौरवने आता जाऊन कचरा टाकला खाली आणि आता निघतो आम्ही. तर बोलते काहीच पुढे. सो नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि 1Kचं सेलिब्रेशन आज करायचं सुरू आहे, तर बघू केक वगैरे आणायला जायचं आहे. तर बोलते पुढे, ब्लॉगवर कंटिन्यू राहा, ब्लॉग पुढे कंप्लीट बघा लास्टपर्यंत. आणि चला मग एक मी नायका फॅशनवरून चप्पल बोलवली होती, ब्रँडचं खूप छान होता तो CIचा, बट साईजचा इश्यू झाला होता, रिटर्न टाकली आणि दुसरी बोलवली.
शूज, अरे यार, शूज कुठे आहे का माझा अंदर आहे
तर माहीत पडेल कशी येते. तर हो, आतमध्ये आतमध्ये निघून राहिलो आम्ही आणि आता वाजले 1:30.
हां
सो लवकर लवकर यायचं आहे परत जाऊन. आणि आज तिकडे मला सांगितलंच गौरवने जिओ मार्टमध्ये जायचं आहे, तर थोडं कुकिंगशी रिलेटेड काही बाउल्स वगैरे घ्यायचे होते, थोडं सामान घ्यायचं आहे, सो ते पण घेऊन येणार. आणि आता सगळ्यात आधी तर पहिले याच्या फ्रेंडकडे जायचं आहे, जी याची आधीच्या कंपनीतली फ्रेंड होती जी केक बनवते, तिच्याकडनं केक आणायचा आहे आणि त्याच्यानंतर मग बाहेर जायचं आहे. तर पटापट आवरून घेतो, आता निघून जाऊ आम्ही. चला मग.
सांग ना, असं वेट करतो आम्ही.
तर आता आम्ही इथे वेट करत आहे. गौरवची जी फ्रेंड आहे ती केक आणून देणार आहे आणि ती स्वतः घरगुती केक बनवते, त्यामुळे तिच्याकडे ऑर्डर दिलाय. तर ती येईल आता केक घेऊन. आम्ही इथे खरबी चौकात वेट करत आहे. ती आली की मग निघणार, मग घरी जाणार, केक ठेवणार आणि त्याच्यानंतर बाहेर जाणार. सो फायनली आपला केक आलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी, कारण हा केक घरी नेऊन ठेवणार आधी आणि मग जाणार बाहेर.
A few moments later.
तर आता आम्ही आलो आहे श्री साई स्वामी साऊथ इंडियनमध्ये. इथे आम्ही खाणार आहे pure South Indian idli and sambar vada. तर हे बघा, खूप भूक लागली बोलला, त्याला आता इडली सांबार वडा खाऊ घालते, कारण खूप लहान आहे आमचं बाळ, लगेचच भूक लागते याला. <laughs> तर आता आम्ही केक घरी नेऊन ठेवला आणि परत इकडे आलो. तर आता आम्ही नाश्ता करू आणि then मग जाणार आम्ही मॉलमध्ये, कारण मॉलमध्ये जायचं आहे मला, जायचं आहे जिओ मार्टमध्ये.
तिने माहिती आहे का, तिने त्यात हे पण कॅन्डल वँडल पण टाकली आहे, माहिती आहे का?
तू खोलला का घरी जाऊन?
नाही म्हणजे असे पॅकेट नव्हतं काय, त्यात कॅन्डल
हा, कॅन्डल नाही लावायचं, आपण लावत नाही ना कॅन्डल, कारण कॅन्डल विझवावं लागतात ना.
कॅन्डल नाही.
तर केक आणला आम्ही मनकेचा, एक सिम्पल आणि छोटासाच केक बनवला, कारण आताच सेलिब्रेशन झालेलं आहे, तेवढं काही आपल्याला
छोटंसं सेलिब्रेशन, जास्त मोठं नाही. आता केक खाऊन खाऊन पागल झालो आम्ही. मी पकलो आहे, बोर झालो.
ॲक्च्युअली तोच तर केक आम्हाला 2-3 दिवस खावा लागला.
दोन दिवस खाल्ला आम्ही.
<laughs> तसं खायचं टेन्शन नाही, केक गौरव लवकर खतम करतो.
लवकर खतम करतो आपण.
आणि म्हणून मग आता नाश्ता करतो आणि मग जाणार आम्ही मॉलमध्ये, जिओ मार्टमध्ये. थोडा खतम केला आणि आता डोसा खाणार आम्ही. प्रश्न हाच असते की डोसा कुठून मोडायचा, प्लेटच्या बाहेर असतो, चटणीमध्ये असते. डोसा या साईडने मोडला, चटणी गायब राहते, चटणी मिसिंग राहते. तर मग काय करायचं, असं सेंटरमधून याला कुठेतरी
ब्रेक मारायचा.
तोडायचा आणि असं पकडून एक साईडने याला ओपन करायचा आणि then मग बाईट घ्यायचा.
किती गर्दी आहे आज. रोजच मॉलमध्ये येतात का लोक?
तर आता आलो आहे मॉलमध्ये आम्ही. तर आता आम्ही चाललो आहे वरती, मॉलमध्ये आलो आहे.
मॉलमध्ये आलोय थोडं. H&M मध्ये चलते ना? H&M मध्ये चलते ना? अरे ऑफ आहे ना. खरंच चाललं का?
कैसा लगा मेरा मजा?
घटी आता. अरे खाली जायचं होतं. कुर्त्या कशा वाटते? 699 ला. वाव. हे बघ ब्लॅक कलर.
काय घेऊन राहिली तू?
अरे मी थोडं बघत होती काही कामाचं.
अबे वाव, सही है, फुल दिसते यार.
अच्छा सिंगल हे इथे आहे बघ.
काय छान वाटतं.
त्याची काय रेंज आहे?
5 रुपये बेटा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
तर घ्यायचं आहे आम्हाला वाट्या. कशासाठी?
असं तिखट हळद मीठ अजून काय नाही नाही या
तिखटसाठी, हळद मीठसाठी मी सांगतो ना काय याचं. हे बघ, ह्या इथे आहे. नाही या नाही यार, गोल गोल वाट्या राहते त्या.
पिंचेस आहे.
A few moments later.
म्हणजे याच्यावरून पाय स्लिप व्हायला वेळ लागत नाही.
आता हा याला पकडणार.
असे जातात. गौरव बघा करायला बसला का गौरव? तर गौरव थोडा वेळ आधी करून आला.
आणि आता आम्ही निघालो काही जिओ मार्टमधनं थोडं सामान घ्यायचं होतं, ते घेतलं आणि निघालो आता. या साईडने पण निघतं ते दादा. तर आता आम्ही निघालो आहे बाहेर आणि चाललो आम्ही आता घरी. घरी म्हणजे थोडं काम आहे तिकडे चाललो आहे, then मग आम्ही घरी जाणार. आपल्याला पेरू घ्यायचे होते, मला पेरू घेऊ का? छोटे छोटे आहे ना, पकड. छोटे साईजचे आहे का ते मोठे आहे?
मॅडमला पेरू खायचे होते.
अरे पाय दुखत आहे, असं वाटतं की ते पायी चालली मी. म्हणजे पहा, वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. म्हणजे मला एकच स्ट्रॉ आणली ना. बरं रूम उघडशील? डॉक्टरकडे जायचं आहे बेटा, विसरू नको.
हो.
4 वाजले. आज इतकं भयंकर आभाळ आभाळ आहे ना, सूर्य मामा गायबच झालेला आहे पूर्ण आणि खूप जास्त आभाळ आहे. आम्ही घरी यासाठी आलो रूमवर. केक काढला तू यातला? ओ वाव, किती क्यूट कॅन्डल आहे यामध्ये. व्यवस्थित काढ रे ते स्टिकर.
हो.
ओ हे आहे फायरवाला आहे रे,
बरोबर आहे.
मी पकडणार नसं.
हां.
चला हे ठेवून दे बरोबर व्यवस्थित. तर आता आम्ही फाईल पण नव्हती घेतली आणि आम्ही आता थोडं जिओ मार्टमधनं जे सामान घेतलं आहे किराणा वगैरे ते आणून ठेवलं रूमवर. आणि आता जातो आहे परत डॉक्टरकडे, कारण फाईल नाही घेतली होती तर फाईल घ्यायला यायचंच होतं रूमवर आणि सोबत ती पिशवी पण आणून ठेवायची होती. आल्या आल्या कोल्ड कॉफी प्यायला लागला. विकत आणली म्हणजे मी इतकी छान कोल्ड कॉफी बनवते, शूज घालून पूर्ण आतमध्ये लवकर हो बाहेर. मला नाही आवडलं, मीच छान बनवते त्याच्यापेक्षा तर कोल्ड कॉफी. 4 वाजताची अपॉइंटमेंट होती ना आपली.
हो, वाटत आहे.
चला मग आता आम्ही चाललो डॉक्टरकडे, कारण फाईल घ्यायला आलो होतो आणि लवकरात लवकर यायचं आहे, कारण 4 वाजताची अपॉइंटमेंट होती. 4 वाजले आहे ऑलमोस्ट, तर थोडं मागे पुढे पण होऊन जातं, काही एवढं टेन्शन नाही आहे. तर निघत आहे आता. लॉक लाव ना.
हो, ये बाहेर.
हे बाहेर उचलून घे ना. अरे पाऊस येते कुठे? आई सांगत होती गावाकडे काल पावसाचे थेंब लागले, म्हणून म्हणते कपडे बाहेर आहे आपले यार.
काय गोष्ट करते?
असं वाटत आहे ना पण वातावरण, अख्खे टॉवेल ओले होऊन जाईन बरं.
तू नाही म्हणता टॉवेल वगैरे, तुला लक्षात ठेव, मी तुला खूप मार देईन.
One eternity later.
चश्मा निकाल. कम हो गया ना दाग?
हाँ.
दाग कम हो रहे, ये जॉ लाइन पे है सर, ये नीचे में.
वहाँ लगा देता हूँ पीस. ये स्क्रैच नहीं करना उसको.
नाही नाही.
नहीं, स्क्रैच वो बंद ही कर दिया उन्होंने.
एकदम.
हो, ताईच्या वरनं खुला होता नजारा. पाऊस सुरू झाला गाईज. आता घरी जाऊनच बोलतो, नाहीतर मोबाईल पूर्ण ओला होऊन जाईल. पाऊस सुरू झाला, हिवाळ्यामध्ये पाऊस सुरू झाला, उन्हाळा तरी. आणि गौरवमुळे सगळे कपडे ओले झाले. गौरवला घरी गेल्यावर सांगते मी आता कसं राहते तर. त्याला मगाशीच म्हटलं कपडे काढून घेते, पण नाही बोलला, पाऊस नाही येत.
अरे मला काय वाटलं,
नाही, मी तर बेट लावायला पाहिजे होती तुझ्यासोबत गौरव, की पाऊस येते की नाही येत. कमीत कमी कमाई तरी झाली असती माझी. सो गाईज, बघू शकता तुम्ही किती पाऊस, म्हणजे पाऊस या वातावरणामध्ये पाऊस नाही राहत, पण तुम्ही बघू शकता पाऊस सुरू. गौरवच्या गलतीने माझे सगळे कपडे ओले झाले. आता गौरव आहे आणि मग सांगते मी तुला कसं राहते.
मला वाटलं नाही येईल म्हणून, पण आला.
तुला म्हटलं ना पाऊस येते.
मला वाटलं यार येईल म्हणून, पण वाटलं नाही, पण वाटलं पण.
थंडी वाटू राहिली, पूर्ण ओली झाली आज. अख्खी यादाश गेलेली आहे. चाबी कुठं राहते कुठं, तंटामुक्ती केंद्रात टाकायला लागते तुला. गौरव, तुला तंटामुक्ती केंद्रात टाकायला लागते.
तुला टाका लागते, तुला टाका लागते.
हा? काढ पटापट काढ.
इकडे तर तंटा मुक्ती निघते ते, पाऊसच तेवढा इथे.
ओले झाले ना, इथेच काढ.
दूध आणलं. माझी फर्स्ट कंपनी होती जी RPI, तर तिथे एक कलिग्स होती, अश्विनी थेर म्हणून आहे तिचं नाव, आणि <clears throat> तिने केकचा बिझनेस केला आहे, बिझनेस टाकला आहे. ज्या केकचं नाव काय, केक आर्ट्स बाय अश्विनी थेर असं काहीतरी आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. छान केक बनवते ती. आता बघू आम्ही
तर आमचे साहेब आता चहा बनवत आहे गरमागरम. दूध घेऊन आलो येताना. गौरवने काय केलं, बर्डीवर जो मेन एरिया आहे ना मेट्रो स्टेशनचा, तिथलं सांगते मी काय झालं. ते काका होते समोर बाईक घेऊन, यांनी रे की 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 ते काका मागं पलटून म्हणते, इतना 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 भी जल्दी कौन सा काम है म्हणते, इतना जल्दी कहाँ जाना है म्हणते.
खाली.
यांनी गाडी साईडनी समोर काढली त्यांच्या. <laughs> मग त्यांनी काय केलं, इतकं की की वाजवून चालू केलं आणि माझं काही लक्षात राहिलं नाही की आता मी जर मागे बघितलं तो मला म्हणेल. मी मागे बघितलं, मला म्हणते अब कैसा लग रहा है. आणि माझ्या ते काका ॲक्च्युली एवढे एजेड होते तरी पण त्यांनी मस्करी केली. म्हणजे म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे. मला काय वाटलं की मला वाटलं नाही एवढे एजेड आहे ते असं काही करेल म्हणून.
अंगात मस्ती असन, जवानी असन त्याची.
त्यांनी एवढं किक किक वाजवत होते, मी मागे म्हणजे माझं एकदम लक्षात गेलं मागे. मग अब कैसा लग रहा है, ती बदमाशा म्हटला माणूस, बापरे ती भारी.
जवानी, काकाजीची जवानी जायची असन.
तर चला मी आता माझी झाडू लावून घेते आणि थोडं तिकडलं समोरची टाईल्स जी आहे ती क्लीन करायची, त्यात पाणी टाकून देते. चहा पिऊन झाला आमचं आणि आम्ही आणलं होतं काही जिओ मार्टमधलं सामान. हे जिओ मार्टचं नाही आहे, हे बाहेरून घेतलेले आहे. गौरवसाठी केळं घेतले, गौरवसाठी केळं घेतले थोडे, तांदूळ आणले 2 किलो जिओ मार्टमधनं.
हे बाहेरच्या मार्टचं आहे.
आणि मी एकटे यासाठी नाही आणत कारण ते 100 आणले ना तर त्याची काळजी पण करावं लागते. आम्हाला लागले लागले आणतो आम्ही आणि एवढ्या दिवसात आम्हाला म्हणजे एवढ्या तांदळामध्ये आम्हाला खूप दिवस जातात. रीन आणल्या. आता आधी गौरवचं ऑफिस असायचं तर या गोष्टी खूप लागत होत्या.
आता आपल्याला हेच माहित नाही किती महिने जाईल तर.
एक ॲक्च्युली एकच साबण 2-1.5 महिने पुरल्यासारखे पुरते असं मला वाटते, कारण खूप वेळ चालते. आणि या साबण चांगल्या पण असतात आणि मेन म्हणजे कपडे जास्त धुवायला लागत. गौरवचं ऑफिस असलं की जास्त धुवायला लागत. सेन्सो आणला कारण आम्ही सेन्सो
सेन्सोडाईन कम्प्लीट केअर आम्ही हाच वापरतो आता नेहमीसाठी.
डेली हाच वापरतो, त्यामुळे हा आणलाय. आपला संपायला यायचा आहे हा.
झालाय, संपला, थोडंसंच बाकी आहे.
आणि आणले 2 ऑइल पॅकेट.
यावेळेस नवीन नवीन ट्राय केलं काही हे.
चेंज एनर्जी मॅक्स आणलं, राईस ब्रँड. पहिला राईस ब्रँडच होतं ना,
हो, राईस ब्रँड होतं पण ते रिलायन्सचं होतं ते.
अच्छा हे वेगळं आहे ना, एनर्जी मॅक्स हे न्यू वाला आणलाय.
नवीन नवीन ट्राय करायचं तो कितीला पडले हे?
आणि सोबत आणले
गवा. राईस ब्रँड कसं बनतं अजून पण तर काही माहिती नाही, कशाचं बनते, काय बनते.
पेरू. तांदूळाचं असते ना राईस ब्रँड.
हो का?
मग
हो, पण माहीत नाही.
सो लुक ॲट this, मी आणलाय पेरू, कारण यावेळेस पेरू खायची मजा असते. आणि तुम्ही तर बघितलं असेल मार्केटमध्ये संक्रांतीची एवढी भीड आहे ना, पतंगा वगैरे वगैरे वगैरे.
हो, जाम भीड आहे. आणि माहिती आहे तिथे काय ठेवलं होतं जिओ मार्टमध्ये?
हां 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 ते तर ठेवतातच, जे ट्रेंडी आहे.
धागे आणि पतंगा ठेवल्या होत्या, माहिती आहे?
आता दिवाळी आलं दिवे ठेवेल किंवा काही असं असं दर प्रत्येक याच्या ओकेशननुसार ते ठेवतो.
दुकानच लावलं.
हां, आता बिलकुल संक्रांत वाईब सुरू आहे आणि तुम्ही बघत असाल की बऱ्याचशा शॉपमध्ये काळ्या कलरचं लावून दिलं ना, सगळं काळा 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 काळा.
हो.
तर गाईज गौरवला खूपच भूक लागली होती आणि आम्ही बनवली इन्स्टंट मॅगी, ज्याच्यामध्ये आम्ही बिलकुल एकही व्हेजिटेबल टाकलेले नव्हते, फक्त ते मसाला आणि मॅगी. पाणीमध्ये <laughs> पाणी उकडी येऊ दिलं, त्यामध्ये मसाला टाकला आणि मॅगी टाकली, तर इन्स्टंट मॅगी बनली. फायनली खाल्ली आम्ही थोडीशी. आता भाजी बनवलेली आहे, पोळ्या टाकायच्या माझ्या आणि 7 वाजलेले आहे. तर थोड्या वेळाने टाकते म्हटलं, थोडा वेळ बसले कारण माझा स्पेक्ट इतका ओला झाला मगाशी, त्याच्यावर पूर्ण पाण्याचे डाग पडले ना.
आणि कसं तो ट्रान्सपरंट असल्यामुळे सगळे डाग दिसून पडतात त्यावर, तर आता तोच क्लीन करून देते गौरव. त्याचा दुसरा पण होता एक आपल्याकडे, तो तिथे ठेवला तो.
बापरे, काय सेंटेड आहे, खतरनाक.
ओ my God, तो ब्लू घे ना. काय सेंट आहे, परफ्यूम पण फेल तुमचा.
Perfume fail. काय ते तसं क्लीन.
All clean. आता क्लीन झालंय, कारण मगाशी इतके पाण्याचे थेंब पडलेले होते तर सगळे डाग डाग दिसत होते. आणि अचानक मगाशी मध्येच पाऊस आला, पावसाळ्यासारखं फील आलं. हिवाळ्यामध्ये पाऊस आलाय ना गौरव.
हो,
तर 7 वाजले आणि माझी भाजी झाली आज. मी वांग्याची आणि कशाच्या शेंगा म्हणतो आपण त्याला, चपट्या शेंगा म्हणजे पाट्याच्या, वालाच्या, वालाच्या.
चपट्या शेंगा असं काहीतरी म्हणतो त्याला. नाही, वालाच्या, वालाच्या. Yes, good.
Actually शेंगाईमध्ये खूप कन्फ्यूज होते मी, आणि मीच नाही बरेच लोक शेंगाईमध्ये कन्फ्यूज होत असेल. तर त्याच्या चपट्या शेंगा असतात ना वालाच्या, त्याच्यात वांगे मिक्स करून भाजी बनवली आज, मिक्स भाजी आज. आणि हां, आणि चपात्या बनवायच्या आहेत, तर चपात्या गरम गरम बनवणार जेवणाच्या आधी थोडं.
Mix veg.
सो म्हणून आता मॅगी खाल्लेली आहे तर भूक लेट लागणार, त्यामुळे आता थोडं एडिटिंगचं काम आहे ते करणार. माझी पण शॉर्ट एडिटिंग करायची आहे ते मी करते, आणि गौरव थोडं व्लॉग एडिटिंगचं करणार. दोघंही एडिटिंगमध्ये बिझी असणार आता. तर व्लॉग मी कंटिन्यू करणार एडिटिंग झाल्याच्या नंतर. ओके, सो बोलते पुन्हा पुढे. तर टिल then कशाला बोलू पुढे, बोलू पुढे. ओके, सो चला मग मी आता कामं आटपून घेते, माझे थोडे कामं आहेत, तर नंतर बोलते.